झालं. हां, मी हे शंकरपाळे करायला लागले. मी आज सकाळी मोबाईलवर रेसिपी बघितली, तर त्याच्यात असं दाखवलं होतं, त्याच्यात मैदा दोन वाट्या मैदा घेतला, दोन चमचे त्याच्यात रवा टाकला, एक चमचा बेसनचं पीठ टाकलं आणि जिरे टाकले, ओवा टाकला आणि ते आता असं मी तेल जरा गरम करून घेतलं जास्त. तर हे बघा काय करते तू, तर हे बघा असं झाले.
बाकी.
तर मला हे असं काय काय करायला आवडतं म्हणून मी दाखव दाखवते. तर हे कसं होईल ते बघा. गॅसच बंद केला मी. मोठा तीन ते तीन मिनटात जरी आलं तरी चालू. तर हे बघा अजून एकदा टाकते. गॅस बंद केलाय आणि हे असं टाकून तर ते शंकरपाळे माझे कसे वाटते ते नंतर सांगा. हे बघा असे झाले. अजून त्याच्यात टाकलेले आहे. हे बघा, हे बघा, हे बघा असे मोडते आणि चांगले झाले. हे टेस्ट करून बघ जरा दिव्या,
हो आजी.
टेस्ट करून बघ कसे झाले ते मला सांग.
छान आहे. हं?
झालं किती झालं? दोन अजून होते. हे बघा लोळून तेव्हा काय असे झाले. तरी मला शंकरपाळे असे झाले. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून दुसरं दाखवणार काहीतरी, कधी असं पदार्थ रेसिपी म्हणजे मी बघूनच हे करते. एक तर मी साधारण आजी आहे, कसं अगदी.
आजी.